नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला टेरेस गार्डनमधली सुंदर फुलं दाखवणार आहे. शहरात राहूनही निसर्गाशी जोडून राहायचं असेल तर टेरेस गार्डन हा खूप छान पर्याय आहे. माझ्या टेरेसवरती वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत. ही फुलं केवळ घर सुंदर करत नाहीत तर मनालाही खूप शांतता देतात. सकाळी या फुलांकडे पाहिलं की दिवस अगदी फ्रेश सुरू होतो. आजही फ्रेश, सुंदर आणि सुगंधी फुललेली फुलं पाहून मन खूप आनंदी झालं.
मी आत्ता जी फुलं तोडत आहे ती मॉर्निंग ग्लॉरीची आहेत.
पिंक कलरची मॉर्निंग ग्लॉरी सकाळी सकाळी इतकी सुंदर फुलं दिसतात. पिंक आणि मध्ये व्हाईट शेड, असं सुंदर कॉम्बिनेशन असतं या फुलांचं. सकाळची वेळ, हलकीगार हवा, सूर्याची कोवळी किरण आणि टेरेस गार्डनमधली हिरवळ. टेरेसवर सकाळी आल्यावर निसर्ग अगदी जवळ असल्यासारखं वाटतं. रंगबिरंगी फुलं आणि पक्ष्यांचा किलबिलाट मनाला खूपच शांतता देतो. सकाळी टेरेसवर फेरफटका मारताना सगळा ताण नकळत दूर होतो. फुलांची कळी उमलताना पाहणं हा दिवसाचा सर्वात सुंदर क्षण असतो. माझ्या टेरेसवरती केशरी, गुलाबी, डार्क रेड, मरून कलर अशा विविध प्रकारचे गुलाब आहेत आणि त्याला खूप सारे आज फुलं आली होती. ते इथे तुम्ही पाहू शकता. आत्ता भरपूर साऱ्या कळ्या लागायला लागलेल्या आहेत. ही सर्व फुलं मी तोडून घेत आहे आणि याचं मी काय करणार आहे ते हे देखील आज तुम्हाला दाखवणार आहे. ही फुलं तोडल्यावर घराची शोभाही तितकीच वाढवतात आणि अशा रंगबिरंगी फुलांकडे पाहत बसावं असं वाटत राहतं.
आता मी इथं हजारी मोगऱ्याचं झाड आहे त्याची फुलं तोडून घेणार आहे. इथं पहा, एका गुच्छामध्ये भरपूर सारे फुलं आलेले असतात आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे अतिशय सुवासिक असतात ही फुलं. पर्सनली मला याचा सुगंध खूप आवडतो. तुम्ही याचा वापर गजऱ्यासाठीही करू शकता. मी मध्ये मध्ये गजरे बनवत असते, पण वेळ मिळेल तसं शूट करायला मला जमत नाही. त्याच्या शेजारी हे मोगऱ्याचं झाड आहे, 5 पाणी मोगरा, की ज्याचा आपण गजरा बनवतो.
ह्या दिवसामध्ये या मोगऱ्याला भरपूर सारे फुलं लागतात. दररोज आम्ही एक परडीभर फुलं त्याचे तोडत असतो, तरी नव्याने कळी येत असते. हे सगळे जे मी तुम्हाला झाडं दाखवले ते प्रत्येक झाड रंगाच्या ज्या रिकाम्या झालेल्या बकेट असतात त्यामध्ये आम्ही लावलेले आहेत. आणि कुठलंही कोकोपीट वगैरे याचा वापर न करता फक्त माती आणि गांडूळ खत याचा उपयोग केलेला आहे व वरचीवर थोडं थोडं गांडूळ खत वगैरे आम्ही त्याला टाकत असतो. फुलांचा बहार वगैरे कमी झाला तर केळीचं पाणी हेही टाकत असतो. केळाचे सालं भिजत घालायची आणि त्याचं पाणी त्याला देत असतो. इथं पहा किती सारी फुलं मला मिळालेली आहेत. 4-5 कलरचे गुलाब आहेत यामध्ये. गुलाबही इतके सुंदर आहेत, काही काही त्याला वेगवेगळ्या शेड आहेत. तर याचा मी काय वापर करणार आहे ते मी तुम्हाला आता दाखवते. चला तर आता मी गुलाबाची जी फुलं आहेत ती 2 ग्लासमध्ये पाणी टाकून घेणार आहे आणि त्यामध्ये निम्मे निम्मे व्यवस्थित पानासहित मांडून घेणार आहे. हे तुम्ही TV युनिटवरती म्हणा किंवा टीपॉय असेल त्याच्यावरती ठेवू शकता. दिसायला इतके सुंदर दिसतात आणि त्यांच्याकडे पाहून मनही प्रसन्न होतं. आणि पाण्यामध्ये ही फुलं ठेवल्यानंतर अगदी 3 ते 4 दिवस आहे तशी राहतात. इथं मी काचेच्या बॉटलमध्ये मनी प्लांट लावलेले आहेत. याचा व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. कटिंग करून मनी प्लांट लावलेले अतिशय छान आलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता फुलांमुळे TV युनिटची शोभा किती वाढलेली आहे. तर झाडं आणि फुलं फक्त मनाला शांतताच देत नाहीत, तर शुद्ध हवा याचबरोबर आपल्या घराची शोभाही वाढवतात, प्रसन्नताही वाढवतात. हा व्हिडिओ मी संक्रांती दिवशी शूट केलेला आहे. मुली लहान असल्यामुळे मला ऑन the spot बोलता येत नाही, त्यामुळे वेळ मिळेल तसं मी बोलत असते. ते इथे पहा, बाल्कनीमध्ये विड्याचा वेल म्हणजेच नागिनीचं पान याचा आम्ही बकेटमध्येच वेल लावलेला आहे. त्याला भरपूर सारी पानं आलेली आहेत आणि संक्रांतीनिमित्त सगळ्याच बायका विडा घेण्याची, पान सुपारीचा विडा घेण्याची प्रथा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे.
ही प्रथा खूप जुनी आणि संस्कृतीशी जोडलेली आहे. शुभकार्याची सुरुवात म्हणून हे विडे घेतले जातात. थोडक्यात काय तर संक्रांतीला विडा घेण्याची प्रथा गोडवा, स्नेह, आरोग्य आणि संस्कृती जपण्यासाठी आहे. तर इथं मी घरचीच विड्याची पानं घेतलेली होती. माझा 5-5चा विडा असतो म्हणून 25 पाने मी घरची घेऊन जसे घरचे पूजा मांडतात त्याप्रमाणे मी पूर्ण संक्रांती आणि विडे मांडून त्याची पूजा केलेली होती. आनंद ह्याच गोष्टीचा होतो, आपण लावलेल्या या पानांचा उपयोग आज आपल्याला काहीतरी करण्यासाठी होत आहे. तसंच मुलांना सर्दी वगैरे झाली तरी मी या पानांचा काढा करून देत असते. विड्याचं पान हे अतिशय उपयुक्त आहे आपल्या आरोग्यासाठी. पचनक्रिया सुधारण्यासाठी देखील हे पान खूप मदत करतं. सगळ्यात शेवटी सांगायचं असं की तुम्ही कोणतंही झाड लावा तर ते झाड तुम्हाला काहीतरी देत असतं. काही फळं असतील, फुलं असतील किंवा पानं जरी असली तरीही तुम्ही त्याचा उपयोग आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये करून घेत असता. त्यासाठी जर ओपन टेरेस असेल, बाल्कनी असेल तर नक्की अशीच झाडं तुम्ही देखील लावा, तुम्हालाही त्याचा नक्कीच फायदा मिळेल. आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.